हरिओम. सद्गुरु ओम मालती आई की जय. व्रजभूमीतील भक्त कथामालेत मी Anuprita Thatte तुम्हा सर्वांचं स्वागत करते. या कथामालेतली 28वी कथा आपण पाहतोय, वृंदावन येथील श्री जगदीशदास बाबाजी यांची. त्याचा हा तिसरा भाग आहे. मागच्या भागाच्या शेवटी आपण बघितलं की जगदीशदास बाबाजी हे नेहमी असा प्रयत्न करत की आपल्याकडून कुणाचंही मन दुखावलं जाऊ नये. त्यांना भेटायला आलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्याकडे तो माणूस तिथून जेव्हा त्यांचा निरोप घेऊन जाई तेव्हा ते अगदी निरखून पाहत आणि ह्या गोष्टीची खात्री करून घेत की तो प्रसन्न मनाने आपला निरोप घेतो आहे. त्यांना जर काही शंका वाटली तर ते लगेच विचारत की मी जे बोललो त्यांनी तुम्हाला काही राग वगैरे आला नाही ना, त्रास नाही ना झाला. अशा प्रकारे त्यांचा वार्तालाप चालत असे. एकदा अचानक त्यांचे छोटे भाऊ बंगालमधून त्यांना भेटायला आले. बाबांनी त्यांचा यथायोग्य आदर केला आणि त्यांच्या अशी अतिशय प्रेमाने ते बोलले. त्याच्यानंतर त्यांच्या धाकट्या भावानी जेव्हा सांगितलं की त्यांच्या पत्नीचा देहांत झालेला आहे, म्हणजे त्यांच्या धाकट्या भावाच्या पत्नीचा देहांत झालेला आहे, तेव्हा स्वतःच्या वैराग्यवान स्वभावाप्रमाणे ते पटकन बोलून गेले की चला बरं झालं, संसार बंधनातून तुला मुक्ती मिळाली, आता ये आपण इकडेच राहायला, आपण दोन्ही भाऊ एकत्र राहून भजन करू. थोड्या वेळाने भाऊ निघून गेला. जाताना असं त्यांना वाटलं जगदीशदास बाबाजींना की हा काही फारसा प्रसन्न नव्हता. आणि मग तो गेल्यावरती ते विचार करू लागले की आपण त्यांनी सांगितलं की पत्नी माझी गेली तेव्हा त्याला सांत्वना देण्याच्या ऐवजी एकदम बोलून गेलो की बरं झालं, तर यामुळं त्याचं मन तर दुखावलं गेलं नाही ना. आता काय करावं बरं, त्याला हे विचारलं पाहिजे. परंतु त्यांचा भाऊ दुसरीकडे उतरलेला होता आणि तो कुठे उतरला आहे हे विचारायचं जगदीशदास बाबाजी विसरून गेले होते. त्यामुळं ते आपल्या बोलण्याबद्दल विचार करू लागले. मग त्यांना आठवलं की तो भाऊ म्हणाला होता की तो 1-2 दिवसातच परत घरी जाणार आहे.
म्हणून त्याची क्षमा मागता यावी या उद्देशाने 2-3 दिवस ते पाठोपाठ वृंदावन स्टेशनला जाऊन बसले गाडीच्या वेळेला की भाऊ भेटेल, परंतु तरी त्यांची भेट काही झाली नाही. म्हणल्यावरती त्यांच्या ओळखीचे एक वकील होते आणि ते वर्धमानीतच म्हणजे त्यांच्या भावाच्या आणि त्यांच्या स्वतःचं जे गाव होतं तिथं राहत होते. तेव्हा त्याला पत्र लिहून त्यांनी आग्रहाने पत्रामध्ये वकील साहेबांना विनंती केली की तुम्ही माझ्या भावाच्याकडे जा आणि मी त्याला असं म्हटलं होतं, तर ह्याचं त्याला वाईट वाटलं का हे तुम्ही विचारून मला सांगा. वकील साहेब खरोखरीच त्या भावाच्या घरी गेले आणि त्यांनी चौकशी केली. तेव्हा भावानी अगदीच प्रांजळपणाने सांगितलं की छे छे, मला त्याच्यात काहीच वाटलं नाही, परंतु तुमच्या भजनामध्ये व्यत्यय नको म्हणून मी पुन्हा भेटायला तुम्हाला आलो नाही आणि एकदा भेट झाली होती म्हणून मी तिथून परत आलो. अशा प्रकारे त्यांचं उत्तर आल्यानंतर मग बाबांच्या मनाला शांती मिळाली. या स्वभावाप्रमाणेच बाबांचा विशेष हा होता की दोषदृष्टी त्यांच्याकडे अजिबात नव्हती. कुणी कुणाची निंदा केली तरी त्यांना फारसे ते आवडत नसे. बाबांनी कुणाच्यातले दोष काढलेत किंवा कुणाची निंदा केली आहे असं कधीही कुणीही ऐकलं नाही. दोषदृष्टी असण्याची गोष्ट तर दूरच, आपल्याला कुणाचा दोष दिसेल अशा प्रकारचा प्रसंगच येऊ नये अशी ते यथासंभव प्रयत्न करत असत. समजा कुणीतरी एखादा आला आणि त्यांनी जर एखाद्याची निंदा करायला सुरुवात केली तर ते आपले जे गुरुदेव होते श्री भगवान दास यांची एक गोष्ट सांगत आणि त्या व्यक्तीचं समाधान करत असत. ते सांगत की एक दिवस श्री भगवानदास बाबाजी यांना येऊन एका माणसाने त्यांच्याच एका भक्ताचा उल्लेख करून सांगितलं की हा भक्त तुमच्याकडे येऊन अगदी अध्यात्मातल्या मोठ्या मोठ्या गोष्टी बोलत असतो, परंतु तुम्हाला माहीत नाही तो अजूनही सुद्धा मासे खातो, त्याने मासे खाणं सोडलं नाही आहे. त्यावर बाबांनी उत्तर दिलं की अरे तू सुद्धा कधी मासे खातच होतास, आता तू सोडून दिलंयस, हा दोष तुझ्यामध्ये होता की नाही? तर जो दोष कधीतरी का होईना आपल्यामध्ये असेल तो दोष दुसऱ्यामध्ये बघितल्यावरती त्या दुसऱ्याला असं दोषी धरणं, त्याच्याबद्दल बोलणं चांगलं नाही आहे. प्रत्येक जीवाची उन्नती ही क्रमशः होत असते, असं म्हणून कुणाच्यातलेही दोष हे बघू नयेत आणि दिसतात, पण त्याच्याबद्दल आपण कधी चर्चा करू नये. अशा प्रकारे भगवानदास बाबाजी इतकी काळजी घेत की कधीही दुसऱ्यांनी केलेली कथाही ऐकायला ते जात नसत. कारण समजा कथा करताना एखाद्या कथेतला प्रसंग त्या माणसाचा सांगायला चुकला किंवा एखाद्या गोष्टीचा अर्थ त्याने चुकीचा सांगितला तर आपल्याला त्याचा दोष दिसेल, म्हणून ते दुसऱ्यांनी केलेली कथाही कधी ऐकायला जात नसत. अशा प्रकारचे मृदू स्वभावाचे जगदीशदास बाबाजी हे सदा अंतर्मुख असत आणि लीलारसामध्ये निमग्न राहून आपल्या आपल्या साधनेमध्ये रत असत. त्यामुळे त्यांना शक्यतो उत्सव वगैरे सुद्धा ते आपल्या कुटीवरती कधी करत नसत. फक्त त्यांच्या स्वतःच्या गुरुदेवांची जी तिथी होती त्याच्यावर त्या तिथीला एक शेर मालपुवा बनवून घेत आणि जो कोणी येईल त्याला त्याचा तो मालपुवा संपेपर्यंत प्रसाद देत असत. एक वर्षी त्यांच्या मनामध्ये वैष्णवांची सेवा करण्याची इच्छा निर्माण झाली, म्हणून किन्नूबाबू नावाच्या एका व्यक्तीने त्यांना 40 रुपये मालपुवा बनवण्यासाठी दिले. बाबा स्वतः बाजारात गेले आणि 20 रुपयाचा छान उत्तमसा गूळ त्यांनी खरेदी केला. तो गूळ ते घेऊन आले आणि आपल्या कुटीमध्ये त्यांनी ठेवला आणि हातपाय धुवायसाठी ते विहिरीवरती म्हणजे ते कुंड असतं तिथं गेले. परंतु जाताना त्यांनी ते दरवाजा कुटीचा बंद करायला विसरले आणि ते हातपाय धुवून येत आहेत तोपर्यंत एक माकडांची झुंड त्यांच्या कुटीमध्ये शिरली आणि ती माकडं अगदी आनंदाने तिथं कुटीमध्ये बसून गूळ खात होती. ते दृश्य पाहिल्याबरोबर बाबांना असं वाटलं की जणू काही वैष्णवच आपल्या गुळाचा प्रसाद स्वीकार करतायत. त्यांना इतकी घाई झालेली आहे की मालपुवा बनवण्याची सुद्धा त्यांना हे नाही आहे, म्हणजे तेवढासुद्धा त्यांना वाट बघायची नाही आहे. त्यामुळं गुळाच्या भोजनाची ही परमेश्वराची लीला पाहून ते प्रसन्न झाले आणि परमेश्वराचं नाव घेत आनंदाने त्या माकडांकडे पाहत उभे राहिले. संपूर्ण गूळ खाऊन झाल्यानंतर जेव्हा माकडं परत जाऊ लागली त्यावेळेला बाबांनी त्यांना दंडवत प्रणाम केला आणि आनंदाने त्यांना निरोप दिला.
संध्याकाळच्या वेळेला कुटीवरती भक्त समागमाच्या वेळेला किनूबाबू आले आणि त्यांनी महोत्सवाच्या तयारीबद्दल प्रश्न केला. तेव्हा बाबांनी उत्तर दिलं की आज तुमच्या कृपेमुळे खूपशा वैष्णवांची सेवा माझ्या हातून झाली. एकंदरीत 20 रुपये खर्च झाले आणि 20 रुपये बाकी राहिले, ते हे घ्या तुम्ही. आणि जर तुला प्रसाद पाहिजे असेल तर कुटीमध्ये जा, तिथे गुळाच्या प्रसादाचे कण काही भूमीवर पडलेले असतील किंवा काही त्या गुळाच्या पोत्याला चिकटलेले असतील, त्यातले 1-2 कण प्रसाद म्हणून खा. आणि त्यांनी संपूर्ण गुळ खाण्याच्या महोत्सवाचं वर्णन केलं. अशा प्रकारे प्रत्येक ठिकाणी हरिदर्शन ही आणखीन एक बाबांची वैशिष्ट्य होते. एक दिवस बाबांच्या मनामध्ये अशी वासना निर्माण झाली की श्रीकृष्णाची लीलास्थळी जो कालियदह, त्याच्यामध्ये त्या कालियदहाच्या स्मृतीसाठी म्हणून एक विशाल अशी दीर्घिका निर्माण करावी. दीर्घिका म्हणजे एक 32 हात लांबीचं असं तळं असतं, तर ते तसं तळं एक निर्माण करावं. ही गोष्ट त्यांनी राजर्षी वनमाली रायबहादूर यांचे मॅनेजर श्रीयुत कामिनी कुमार बाबू यांच्याजवळ बोलून दाखवली. कामिनी बाबू यांच्या माध्यमातून ही गोष्ट सर्व धनी समाजामध्ये पसरली. त्याबरोबर दीर्घिका बनवण्यासाठी धन एकत्र होऊ लागलं. दुसऱ्याच दिवशी भक्तश्रेष्ठ श्री लीलाबाबू यांच्या वंशामधील एका विधवा स्त्रीने 75 रुपये देण्याचं स्वीकार केलं. तसंच हेतमपूरच्या राजाने 25,000 रुपये द्यायचं वचन दिलं. आता हे इतके जमल्यावर बाकीचा खर्चाचा भार हे राजर्षी बाबू हे स्वतः घेणार होते. जगदीशदास बाबाजी यांच्याशी विचारविनिमय करून एका सुंदर आणि सर्व सोयींनी सुसज्ज अशा दीर्घिकेचं एस्टिमेट तयार करून या राजर्षी बाबूंनी तयार करून घेतलं. त्या दिवशी रात्री बाबांच्याकडून भजन झालं नाही. त्यांच्या मनामध्ये सतत जी काय आपल्या मनातील प्रस्तावित दीर्घिका म्हणजे ते जे तळं बांधायचं होतं त्याचीच गोष्ट रात्रभर घुमत राहिली. त्यामुळं भजनामध्ये त्यांचं चित्त लागेना आणि आपण आज भजन करू शकलो नाही ह्या गोष्टीचा त्यांना इतका क्षोभ झाला की त्याच क्षणी शेवटी रात्रीत आपली कुटी सोडून ते 4 दिवस वनामध्ये निघून गेले. 5-6 दिवस त्यांना लोक शोधत राहिली, परंतु ते अशा एकांत ठिकाणी गेले होते की त्यांचा काही पत्ता कुणाला लागला नाही. 4-5 दिवसानंतर एक दिवस अकस्मात ते भजन कुटीमध्ये येऊन उपस्थित झाले.
तेव्हा दीर्घिका खोदण्याच्या कामाला सुरुवात करण्यासाठी त्यांची परवानगी घ्यावी म्हणून लोक तिथं आले. तेव्हा ते अत्यंत गंभीर होऊन म्हणाले की श्रीकृष्णाच्या स्मरणासाठी म्हणूनच जरी दीर्घिका बांधायची वासना माझ्या मनामध्ये आली तरी त्या वासनेमुळे माझ्या भजनामध्ये भयंकर बाधा उपस्थित झाली आणि मी रात्रभर भजन करू शकलो नाही. आता या कामाचा जर आरंभ केला तर तो प्रकल्प पूर्ण होईपर्यंत माझं सर्वस्व मी गमावून बसीन. त्यामुळं मी या दीर्घिकेच्या प्रस्तावाचा निषेध करतो. आता ह्याच्या पुढे माझ्यासमोर या दीर्घिकेचा विषय तुम्ही कुणीही काढू नका आणि तुमच्याजवळचं धमलेलं धन जे आहे आणि माझी इच्छा ते खर्च करण्याची आणि बाबांची इच्छा पूर्ण करण्याची अशी जर तुमची मनीषा असेल तर माझ्या मृत्यूनंतर तुम्ही ते दीर्घिकेचं काम करा. अशा प्रकारे आपल्या स्वतःच्या मनाचा इतका तिरस्कार आणि इतका धिक्कार करून त्यांनी तो विषय सोडून दिला की सत्य जरी किंवा चांगला जरी संकल्प असला तरी त्यापासून सुद्धा साधक कसा लांब जातो भजनापासून, आपल्या उपासनेपासून. आणि तसं जर होत असेल तर ते कामसुद्धा सोडून द्यावं, कारण सर्वात जास्त जर महत्त्वाचं असेल तर ते भजन महत्त्वाचं आहे. श्री जगदीशदास बाबा प्रभू यांचे निस्सीम भक्त होते आणि त्यांचं जे वाक्य होतं, तृणादपि सुनीचेन तरोरिव सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीयः सदा हरी, या श्लोकाची साक्षात मूर्ती ते होते. त्यांना जर कुणी विचारलं की भक्तिप्रेमाचा किंवा प्रेमभक्तीचा लाभ होण्यासाठी सरळ आणि अचूक असा उपाय कोणता, तेव्हा हा श्लोक सांगून ते म्हणत की ह्या श्लोकामध्ये जसं सांगितलेलं आहे त्या साच्यामध्ये स्वतःचं जीवन ज्याला जितकं जास्तीत जास्त घालवता येईल, बसवता येईल, तितका तो या प्रेमभक्तीचा अधिकारी होत जाईल. जितका तो स्वतःला तृणाहूनही तुच्छ मानून आणि वृक्षाहूनही अधिक सहिष्णू होऊन राहील, स्वतः सन्मानाची अभिलाषा न ठेवता दुसऱ्यांना सन्मान देत, कायम सन्मान देत, निरंतर हरिभजनामध्ये, हरिकीर्तनामध्ये रत राहून जीवन व्यतीत करण्यामध्ये जेवढा जो समर्थ होईल तेवढी त्याला प्रेमभक्तीची उपासना किंवा प्रेमभक्तीच्या निकट तो राहील. ज्या दिवशी पूर्ण रूपाने तो स्वतःला ह्या साच्यामध्ये पूर्णपणे बसवू शकेल त्या दिवशी निश्चित रूपाने प्रेमभक्ती त्याला संपूर्णपणे प्राप्त होईल आणि तो प्रेमभक्तीचं एक उत्कृष्ट उदाहरण ठरेल. स्पष्ट याच्यावरून असं आहे की ज्याचं जीवन ज्या प्रकाराने ढाळलेलं असतं, म्हणजे ज्याचं जीवन ह्या प्रकारामध्ये ढाळलेलं असतं त्याचं हृदय हे वासनाशून्यच असणार आहे. त्यामुळं एका प्रकारच्या एका प्रश्नाला उत्तर देताना एकदा ते म्हणाले की तुमच्या हृदयामध्ये जेव्हा प्रेमभक्तीच्या शिवाय दुसऱ्या कुठल्याही वस्तूची इच्छा, लोभ राहणार नाही तेव्हाच तुम्ही संपूर्णपणे प्रेमभक्ती मिळवू शकता. अशा प्रकारे स्वतःचं जीवन त्यांनी तयार केलेलं होतं. श्री जगदीशदास बाबाजी आता जवळजवळ 100 वर्षाचे झाले. त्यांना आता आपली लीला समाप्त करायची होती, म्हणून त्यांनी श्री गौरांगदास बाबाजी जे तेव्हा त्यांच्याजवळ होते त्यांना आज्ञा केली की तू आता बरसानेला जा आणि भानुखर ह्या सरोवराची तू झाडू करण्याची आणि स्वच्छता करण्याची सेवा काही दिवस कर. कारण त्यांच्या दोघांच्यामध्ये इतका स्नेह होता की गौरांगदास बाबाजी जवळ असताना आपल्याला हे शरीर सोडणं शक्य होणार नाही असं त्यांना वाटत होतं. त्यांच्या आज्ञेप्रमाणे गौरांगदास बाबाजी हे भानुखर सरोवराला जायला निघाले. जाताना त्यांना निरोप देताना जगदीशदास बाबाजी म्हणाले, माझ्या 3 गोष्टी तू सदैव लक्षात ठेव. जीवनात कधीही कुणाच्या समोर हात पसरू नको. कुणालाही आपल्या हृदयाची जी गोष्ट असेल, हृदयातलं जे गुह्य असेल ते सांगू नको. आणि साधू वैष्णवांच्या पंक्तीमध्ये बसून कधीही प्रसाद ग्रहण करू नको. स्वतःला तृणादपि सुनीचेन असं समजल्यामुळं आपल्याला वैष्णवांच्या पंक्तीमध्ये बसून जेवायचं नाही, तर त्यांच्या पंक्तीच्या पासून दूर एका कोपऱ्यात बसूनच आपण जेवायचं. गौरांगदास बाबाजी हे भानुकर सरोवर इथे गेले आणि गुरूंच्या आज्ञेप्रमाणे नियमाने सेवा करू लागले. अगदी थोड्याच दिवसात त्यांना जगदीशदास बाबाजी यांचं अत्यंत सुंदर असं ज्योतिर्मय स्वरूपामध्ये दर्शन झालं. ते सुंदर स्वरूप त्यांच्यापासून काही अंतरावरती उभं होतं. तेव्हा गौरांगदास बाबाजी त्यांच्याजवळ जाण्यासाठी पाय उचलून निघाले. तेवढ्यात बाबाजींनी हात हलवून माझ्याजवळ येऊ नको अशी खूण केली आणि ते अंतर्धान झाले. गौरांगदास बाबा समजून गेले की बाबांनी देहत्याग केलेला आहे. विरह वेदनांनी अत्यंत पीडित होऊन दुःखी होऊन ते लगेच वृंदावनला निघाले. रस्त्यामध्येच त्यांना कळलं की 1915 सालच्या आषाढ शुक्ल षष्टीला आपल्या जगदीशदास बाबांनी श्रीकृष्णाच्या नित्यलीलेमध्ये प्रवेश केलेला आहे. अशा प्रकारे सद्गुरूंनी आपल्या आवडत्या शिष्याला आपलं मन आणि त्याचं मन गुंतून नये आणि आपल्याला देह सोडणं अवघड होऊ नये म्हणून लांब पाठवलं होतं. किती विलक्षण प्रेम असेल हे. हरिओम.